माणूस मनाने थकला की शरीराने पण थकतो. मनाने तरुण राहिला तर वय झालं तरी शरीर साथ देत राहतं. मनात काम करण्याचा उत्साह, आवड आणि जिद्द कायम राहिली की ती व्यक्ती सतत कार्यमग्न राहते व वय झालं तरी त्याच्या दैनंदिनीत फरक पडत नाही. असेच लोक दीर्घायुषी असतात. या गोष्टी आपणास माहीत झाल्या आहेत त्या 102 वर्षाच्या आजीबाईकडून. त्या कॅलिफोर्निया येथील एका छोट्या शहरात एक रिसोर्ट चालवतात. त्यांचं नाव आहे डेबोरा सेज केली. आपल्या दीर्घायुष्याचं रहस्य त्यांनी शेअर केलेलं आहे. त्या प्रत्येक काम सेवा म्हणून करतात, यामुळे मानसिक समाधान मिळतं. त्या नियमित व्यायाम करतात, पण व्यायाम करताना तुम्ही स्वतःला कसे ताजेतवाने करता, व्यायामासाठी स्वतःला कसे प्रेरित करता हे महत्त्वाचे आहे. त्या आरोग्यदायी आहार घेतात. शक्यतो ताजे खाण्यावर त्यांचा भर असतो. आपला दिनक्रम चुकणार नाही, जे जे ठरविलेले आहे त्या गोष्टी झाल्याच पाहिजे याकडे त्यांचा कटाक्ष असतो. शिस्तशीर आयुष्यामुळेच मी अनेक गोष्टी करू शकले असं नेहमीच त्यांचं मत आहे. स्वतःला लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी त्या स्वतः बनवतात. माणसाने शक्यतो परावलंबी असू नये असे त्यांचे मत आहे. जगात खूप समस्या आहेत, त्यासाठी तुम्ही फार काही करू शकत नाही. तुम्ही काळजी करता तेव्हा त्या चिंतेत भरच घालत असता. काळजी करण्यापेक्षा तुम्ही त्या प्रश्नापासून दूर राहिलात तर ते जास्त चांगले असते असे त्या म्हणतात. त्या भूतकाळात डोकावण्यात जास्त वेळ घालवत नाही. भूतकाळातल्या गोष्टी उगाळत बसणे म्हणजे वेळेचा दुरुपयोग. जे झालं ते घडून गेलं, त्याचं तुम्ही मात्र काय करणार आहे असे त्या म्हणतात. त्यांना सतत कामात राहायला आवडतं. रिकामं बसणं त्यांना मान्यच नाही. त्यामुळे त्या आनंदी समाधानी असतात. आरोग्य चांगले असेल तर सगळ्या गोष्टी साध्य होतात, अन्यथा आपण काहीच करू शकत नाही असे त्या आवर्जून सांगतात. मित्रांनो, या आजींनी सांगितलेल्या टिप्स खरंच उपयोगी आहे व वास्तविक आहे. आपण जर त्या आपल्या जीवनात उपयोगी आणू शकलो व त्या पाळू शकलो तर आपले जीवनसुद्धा सुखी, आनंदी व दीर्घायुषी होईल असे म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.